गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, Jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
शासनाच्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानांतर्गत खाजगी संस्था गटामध्ये घेण्यात आलेल्या स्पर्धेत तालुका स्तरावर अनुभूती इंग्लिश मीडियम स्कूलला प्रथम पारितोषिकाने गौरवण्यात आले. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाच्या दुसऱ्या टप्प्यातील पारितोषिक वितरण समारंभ जिल्हा नियोजन भवन येथे पार पडला. जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबरावपाटील यांच्या हस्ते हा पुरस्काराचे वितरण झाले. अनुभूती स्कूलच्या प्राचार्य रश्मी लाहोटी, जनसंपर्क अधिकारी रुपाली वाघ, मनोज दाडकर यांच्यासह सर्व शिक्षिका शिक्षकांनी हा पुरस्कार स्वीकारला. या प्रसंगी व्यासपीठावर शहराचे आमदार सुरेश भोळे, जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य डॉक्टर अनिल झोपे, जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षणाधिकारी विकास पाटील, गट शिक्षणाधिकारी सरला पाटील, शापुआ अधीक्षक विजय पवार, प्रशासन अधिकारी खलील शेख, शिक्षण विस्तार अधिकारी जितेंद्र चिंचोले, नरेंद्र सपकाळे, ज्ञानेश्वर सोनवणे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेतील पारितोषिक वितरणानंतर तालुकास्तरीय व्हिडिओ निर्मिती स्पर्धेचे पारितोषिक वितरण आमदार सुरेश भोळे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यात Jalgaon तालुक्यातील 21 शिक्षकांचा समावेश होता. धर्मेंद्र राजपूत, Jalgaon Times News.
माझी शाळा सुंदर शाळा याच्यामध्ये Jalgaon जिल्ह्याने जो उत्कृष्ट या ठिकाणी बहुमान मिळाला, त्यातल्या त्यात Jalgaon ग्रामीण मतदारसंघाने जो बहुमान मिळाला त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो, अभिनंदन करतो. आता त्या शाळेकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो जनतेचा बदललेला आहे. आता आपल्याला सुद्धा बदलण्याची गरज आहे. माझी सुद्धा एक शाळा आहे, एक शाळा पाळधीला, एक शाळा वडलीला आहे. आता माझे शिक्षक परवापासून विद्यार्थी जमा करण्याकरता सुरू झालेले. मी आताच आपले दोघा अधिकाऱ्यांशी बोलत होतो की म्हणलं आता आपली 15 जूनला शाळा सुरू होणार आहे. मागच्या वर्षी म्हणलं आपल्या मराठी शाळेमध्ये जी एकूण संख्या Jalgaon ग्रामीणची होती ती 43,000 विद्यार्थ्यांची होती. त्याच्यात काय वाढ झाली तर म्हणलं काहीच वाढ झाली नाही. आम्ही जसे पक्षाचे लोक फोडतो तसे तुम्ही पोरं फोडले पाहिजे.
आता गुणवत्तेमध्ये आपण पहिले आला त्याच्यावर आपल्याला थांबून चालणार नाहीये. आपल्याला आपली शाळा जर सुंदर बनवायची असेल तर तिथलं सुंदर वातावरण करण्याकरता शासन आपल्या परीने मदत करते. पण हे करत असताना माझ्या शिक्षक वृंदांना माझी विनंती आहे, मी नेहमी प्रत्येक भाषणात शिक्षकांच्या बाबतीमध्ये आदरयुक्त बोलत असतो आणि आजपर्यंत कोणत्याही शिक्षकाला माझ्या आयुष्यामध्ये मी त्रास दिला नाही. मी 92 साली पंचायत समिती मेंबर होतो, 97ला झेडपी सभापती होतो आणि आता 5 वेळेस पासून आमदार आहे, 4 वेळेस पासून मंत्री आहे. मी बऱ्याच लोकांना माझ्या आयुष्यात त्रास दिलेला आहे, पण तोही टेम्पररी, बोललो लगेच विसरलो. पण शिक्षकाला मी कधीच त्रास दिलेला नाही, कारण त्याचं आमच्या मनामध्ये एक वेगळं स्थान आहे. त्यामुळे आता तुम्हाला शाळा वाचवायच्या आहेत. तुम्ही तुमचं आयुष्य चांगलं सुकर केलेलं आहे, पण मागं डीएड ट्रकाचे ट्रका भरून पडलेले आहेत. जर आपण नुसती पटसंख्या टिकवू शकलो असतो या महाराष्ट्रात तर 50,000 डीएड मुलं आज नोकरीला लागले असते. पण पटसंख्या का टिकत नाही? या मोजक्याच शाळेला का आदर्श शाळा म्हणून मिळाली? तर इथल्या शिक्षकांनी जी मेहनत घेतली त्याच्यामुळे तिथली पटसंख्या वाढत गेली आहे. माझं असं म्हणणं होतं की आम्ही नेहमी सहल काढायचो, पद्मालयाला सहल निघायची, तसोच्या गणपतीवर सहल निघायची. आता तशी वेळ आली आहे. आता शाळेच्या विद्यार्थ्यांची जी शाळा ढ आहे तिची सहल आता चौकेरा शाळेला काढावं लागेल, पिलखेडा शाळेला काढावं लागेल, करंजला काढावं लागेल, आसोद्याला काढावं लागेल. अशी वेळ आता आपल्यावर आलेली आहे. मी आपल्यावर टीका करत नाहीये, पण आता आपली पटसंख्या वाढतच का नाही? तर माझी हात जोडून शिक्षकांना विनंती आहे, जसं आपण आता जिल्ह्यामध्ये पहिला आलो, राज्यात आपण आपली चमक दाखवली, तशी यावेळेस Jalgaon ग्रामीण मतदारसंघामध्ये आम्ही 10,000 विद्यार्थी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये वाढवून दाखवले. ही शपथ आपल्याला घ्यायची आहे. आमचं मॉडेल आता Jalgaon जिल्ह्याचं वॉल कंपाऊंड कसे केले, हे वॉल कंपाऊंड कसे केले, अशा पद्धतीनं अजितदादांनी मला मागच्या वेळेस विचारलं. त्यांना सांगितलं आम्ही 15 वित्त आयोग घेतला ग्रामपंचायतकडनं, MRGS कडनं आम्ही दप्तर मेंटेन केलं आणि झेडपीची आपल्या DPDC मधून पैसे टाकले. 600 शाळांना आम्ही वॉल कंपाऊंड दिलं. आता तोच मॉडेल पूर्ण महाराष्ट्रात वापरला जात आहे. आपल्यानंतर साताऱ्यात आता सुरू झालंय.